नमस्कार मंडळी, स्वागत तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉग. आणि तुम्ही म्हणत असाल आता सकाळी सकाळी बसमधनं ब्लॉग सुरू करता, काही चाललो काय? तर सध्या काय माहिती, आज तरी माझी एक्झाम आहे एन पॅटची, त्याच्यामुळे मी चालले कोल्हापूरला. आणि सकाळी घाई होती, बस लवकर येलेली म्हणून आमका लवकर जावचं लागला, त्याच्यामुळे ब्लॉग सुरू करू शकत नाही. आणि मी आणि पप्पा चाललो कोल्हापूरला. कोल्हापूर जातो आज मी दुसऱ्यांदा चालले, सेकंड ट्रिप आहे कोल्हापूरला. मागच्या वेळी गेलेले मित्रासोबत स्कूलची ट्रिप होती तेव्हा, आणि आता सेकंड ट्रिप आहे, त्याच्यामुळे खूप एक्साइटमेंट पण आहे, एक्झाम पण आहे, प्रेशर पण आहे, फिअर पण आहे, सगळं असं सगळं असा कॉम्प्लेक्स झालेला. त्याच्यामुळे ते कोल्हापूरला जाऊया, नंतर भेटा तुमका. आता बसमध्ये आहे सध्या तरी. नुकतेच पोचलो राधानगरीत. मी झोपानेले मस्त की फोंडा घाट पूर्ण. मग कसा त्रास होतो जरा थोडंफार, म्हणून मागे राधानगरीवर पोचलो नुकतेच. आणि आता मग पुढे जातो. आता जस्टच रंकाळ्यात उतरलेलो असतो आम्ही, पप्पानी मी रंकाळ्यात उतरलो बसने आणि आता चाललो तलावावर चाललो आहे जरा रंकाळा लेक बघूसाठी. मी मागे येऊन बघून गेले तरी पण जरा परत जाऊया, मस्त मजा करूया. आता कोल्हापुरात गेलो जो कधी नाही ते, त्याच्यामुळे जाऊन येऊया, फिरून येऊया. जस्ट तुम्ही बघू शकता पोचले शेवटी रंकाळ्यावर मस्त आहे की. आणि मागे तुम्ही बघू शकता रंकाळा लेक. आणि या साईडला तुम्ही र-, बघू शकता ते कन्स्ट्रक्शन चालू असा मागे, त्याच्यामुळे मागे येलं होतं काय नव्हता, आणि आता कन्स्ट्रक्शन चालू आहे. जस्ट तरी मी उभं आहे सध्या तरी. मागे तुम्ही बघून घ्या कोल्हापूरला जे होते मागे पिलर पिलर असा आणि त्या साईडला एक छोटासा देऊळ आहे. तर खरं तर माका तरी माहीत नाही कारण एक्झॅक्ट लोकेशन, कारण मी तरी नवीन नवीनच आहे त्याच्यामुळे. आणि खाली उतराक जागा सुद्धा असा, म्हणजे खाली उतरायची जिने असत, जिन्याने आपण खाली जाऊन बघूया सुद्धा काय असं. आता खाली जाऊन बघूया मस्तपैकी. बघा माझ्या मागे महादेव मंदिर, मग सांगितलं शंकराचं मंदिर असा, पाया बिया पडलो असा आणि खाली जाऊ वाटा ती. चला तर मग आता थोडाफार फिरलो रंकाळा लेक, मागे बघू शकतास मस्त आहे की रंकाळा लेक फिरलो थोडाफार. आणि आता चाललो अंबाबाईच्या दर्शनाक आणि मस्त की जाऊया जरा देवदर्शन पण करूया. इलव कधी नाही ते इलव देवदर्शन वगैरे सगळं एकदम करून घेऊया म्हटला. आणि आता जातो अंबाबाईच्या दर्शनाक. चला मग थंय गेल्यावर तुमका भेटते. फायनली we arrive गेलेलं असं अंबाबाईच्या मंदिराकडे.
मंदिराचा भव्य दिव्य प्रवेशद्वार आमच्या समोर होता. तुम्ही बघू शकता एकदम भव्य दिव्य, एकदम असं मनमोहक आणि एकदम कोरीव नक्षीकाम केलेला प्रवेशद्वार आमच्या समोर होता. आम्ही पाया पडलो आणि पुढे निघालो. पुढे निघतो तर तुम्ही बघू शकता चेकिंग मशीन पण होती. आणि मग पुढे गेलो आणि पुढे भाविकांची एकदम मस्त खूप जास्त गर्दी होती. सगळे इलेले देवदर्शनासाठी इलेले, आम्ही पण तसेच गेलेलो.
तर सगळीकडेच कार्यक्रम चालू असत, भाविकांची गर्दी पण असा आणि आम्हीच त्याच्यात फिरतो असेच असेच म्हणजे दर्शनासाठी इलो, मी ब्लॉग करीत फिरते त्याच्यात. सगळीकडे भाविकांची गर्दी आहे.
भाविकांची खूप गर्दी असल्याने आमका मेन दर्शन मिळाका नाही, म्हणून आम्ही मुखदर्शनच्या लाईनकडे गेलो. मुखदर्शन घेण्यासाठी आतमध्ये मी प्रवेश केलो आणि आतमध्ये मस्तपैकी एकदम तुम्ही बघू शकता कोरीव नक्षी दगडी दगडी नक्षीकाम केलेले खूप आधी पूर्वीच्या काळचे खांब होते. एकदम मस्त वाटत होता, फील पण मस्त होतो, एकदम ॲस्थेटिक फील येत होतो. आणि समोर बघू शकतास तुम्ही एकदम कोरीव मूर्ती केलेले आहेत. आणि मी दर अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची खूप जास्त गर्दी होती. आतमध्ये मोबाईल फोन आणि जास्त अलाउड नव्हते, त्याच्यामुळे मी थोडाफार तुमका ज्या दाखवू शकते तेवढाच व्हिडिओ फोटोज तेवढाच व्हिडिओ फुटेज काढू शकलोय. आणि गणपती बाप्पांच्या पाया पडलो आणि अंबाबाईच्या पाया पडण्यासाठी आम्ही वळलो. सगळे भाविक अंबाबाईचे एकदम मनोभावे दर्शन घेत होते. तुम्ही बघू शकता समोर कोल्हापूरची अंबाबाई, एकदम पवित्र असं देवस्थान असा. आणि आम्ही पण पाया पडलो, मस्त वाटत होतं, एकदम मनात शांतता मिळत होती. आणि पाया पडून अंबाबाईकडे प्रार्थना केली की माझी एक्झाम चांगली जाऊन दे आणि एकदम असं मस्तपैकी वाटत होता, रिलॅक्स एकदम. कोल्हापूरच्या करवीर रहिवासी आई अंबाबाईचं मंदिर. आणि मंदिराच्या बाहेरच आल्यावर तुम्हाला एकदम मस्त व्ह्यू मिळतो आणि बाजूलाच खूप सारी अशी वेगवेगळ्या देवांची मंदिरं आहेत, छोटी छोटी मंदिरं आहेत. आम्ही पाया पडलो तिथे पण आणि मग पुढे निघालो.
जस्टच मुखदर्शन घेऊन दक्षिण दरवाजान बाहेर पडतो. या साईडला मागे बघू शकता तुम्ही दक्षिण दरवाजा आणि या साईडला मंदिर आहे शंकराचा.
महादेवाच्या मंदिरात पाया पडलो आणि मग म्हटलं पुढे जाऊया. पुढे दक्षिण दरवाजात आम्ही पुढे निघालो आणि विचार होतो की पूर्ण त्या साईडचा पूर्ण एरिया आहे एक्सप्लोअर करायचो. आणि आता बघूया आज खूप काय काय एक्सप्लोअर करूचा, धम्माल करूच्या.
भाविकांची खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आज तरी मुखदर्शनच घेऊ गावाला. पुढच्या नक्की येऊ, त्या दर्शन घेऊन जाऊ पूर्ण. आणि तरी मस्त वाटला, भारी आतमध्ये एकदम एकदम डिवोशनल फिलिंग येतात. त्याच्यामुळे मस्त सगळी गर्दी पण होती, खूप भाविक गेलेले खूप सारे. आणि आम्ही पण असं दर्शन घेतलं. आजचा पेपर मात्र तेवढं चांगलं म्हणजे एवढाच अंबा मातेकडे प्रार्थना असा.
अंबाबाईच्या मंदिरातनं बाहेर गेलो आणि त्याच्याच बाजूक असलेल्या एका दुसऱ्या देवीच्या मंदिरात गेलो. तिकडे मस्त की खांबावर तुम्ही बघू शकता एक असे मस्त की खांब उभे केले होते, एकदम काठ्यान टाईप उभे केले होते. आणि त्याचा काहीतरी अर्थ होतो, तो आम्ही काही ते माका एवढा काय माहीत नाही त्याचा. तुम्ही बघू शकता असे खूप देवाचे खांब असे उभे केलेले होते आणि काठी लावून ते सुद्धा. आणि बाजूक त्याच्या साईडला सगळे भाविक असे दर्शन घेत होते. आणि या साईडला सगळी जनावरांची एकदम अशी मूर्ती होते आणि मस्त वाटत होते, एकदम एकदम झू टाईप फील येत होतं तिकडे.
आज महाप्रसाद होतो म्हणून आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी देवीचा महाप्रसाद जिकडे वाटप होता तिकडे गेलो. एकदम मस्त की देवीचा महाप्रसाद आम्ही घेतलो. एकदम मस्त वाटत होता. सगळ्या देवीचा मंत्र पण चालू होता मागे आणि आम्ही त्यात आम्ही महाप्रसाद ग्रहण करीत होतो.
चला तर मग फायनली जेवण वगैरे झालेला, जेवण एकदम मस्त होता. आणि आता चाललो कोल्हापूरला, मेन कोल्हापूरमध्ये सी बी एसला. तिकडे पेपर आहे माझो, त्याच्यामुळे चाललो आता. आणि आता बघतोय जाऊन एक्झाम सेंटर वगैरे खयाचा बघू का. I T park रोडला कुठेतरी हा, ते बघ जाऊन चौकशी वगैरे करून बघते. आणि आता बस वगैरे पकडून आता रंकाळ्यात जाऊ जास्त तरी बस वगैरे पकडून आता मेन कोल्हापूरला जायचा. मस्तच एक्झाम झाली आणि एक्झाम सेंटरवरनं बाहेर पडले, मस्त वाटता. हे पण मस्त वाटत आहे, ए सी होतं त्याच्यामुळे ए सीत गार एकदम दोन तास एक्झाम. आणि आता सहा वाजले, सहा वाजून गेले आणि एक्झाम आता संपलेली आहे माझी. आणि आता परत चाललो रिटर्न तिकीट कणकवली. आणि कणकवली आता गाडी खायसून आधी बघूची लागते. कोल्हापूर मेन स्टेशनला येलो सी बी एसला. भूक लागली माका, आमलेट पाव. हा पेट पूजा करूया, नंतर मग जाऊया कणकवलीला जाऊचा. जवळ जवळ म्हणजे तीन तास होता. आमलेट पाव खाऊन झालेला तरी काय भूक भागा नाही, म्हणून आता परत सिक्स्टी फाय खाऊ गेले. सिक्स्टी फाय खाते आणि मग परत एका जाते. पप्पा व्हेज होते त्याच्यामुळे पप्पा त्या साईडला मागे या खातात, पावभाजी खातात आणि मी सिक्स्टी फाय खाऊया आणि मग जाऊया कणकवलीक पूर्ण पोटभर खाऊन मस्तपैकी. जस्ट तरी स्टेशनला सी बी एसला आणि मागे बघू शकतास गर्दी लया. गाडी कणकवलीची तर अडीच तास होत नाही, पाच वाजल्यापासून गाडीची होत नाही पुढची. आणि आता वाजले सात, सात वाजून गेले, सव्वा सात झाले. गर्दी किती असले विचार करा, गाडी लवकर धावून पकडू गई. बघूया चला गाडी येता काय. फायनली बस मिळालेली आहे आणि आम्ही चाललो परत मागे कणकवली. गर्दी खूप आहे, लगेच भरली बसल्या बसल्या बस गाडी पूर्ण खाली झालेली आणि आता गाडी पूर्ण भरली आहे. मागे पण बघू शकतास. फायनली कणकवलीत पोचलेलो असो. वाजले अकरा पस्तीस होऊन गेलेले आहेत. सध्या रात्र तरी झालेली आहे, रात्र होऊन गेली. कोल्हापूरपासून आज दिवसभर पूर्ण कोल्हापूरमध्येच गेलो आणि आता पोचलो अकरा पस्तीस, बॅक टू होम. मस्त गेलो.
किती मार्क मिळतील?
फायनली घरात पोचलेलो असे आणि आता अंथरूण पण घातलेला असा आणि आता झोपाची वेळा, तर झोपते. चला तर मग गुड नाईट. असेच जरा पुढे फिरले, आता जरा पुढे पण आता जाऊचा काय बाहेर एंट्रन्स एक्झाम त्याच्यामुळे बाहेर जातले तेव्हा आपण थंय फिरतले. तर आपण तुमका दाखवूया, आपण मस्त की फिराया वगैरे, एंट्रन्स पण देऊया, एक्झाम्स पण देऊया, मजा पण तेवढीच करूया. तुम्ही माझ्यासोबत राहा फक्त आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोल्हापूरचे कोण आहेत त्यांनी तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आज कोल्हापूरला इल्ले, कोल्हापूरला तर कमेंट करणं तो बनता है. चला तर मग गुड नाईट, जय श्रीराम. जस्टच मुखदर्शन घेऊन दक्षिण दरवाजान बाहेर पडतो. या साईडला मागे बघू शकतास तुम्ही दक्षिण दरवाजा आणि या साईडला मंदिर आहे शंकराचा.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉग. आणि तुम्ही म्हणत असाल आता सकाळी सकाळी बसमधनं ब्लॉग सुरू करता, काही चाललो काय? तर सध्या काय माहिती, आज तरी माझी एक्झाम आहे एन पॅटची, त्याच्यामुळे मी चालले कोल्हापूरला. आणि सकाळी घाई होती, बस लवकर येलेली म्हणून आमका लवकर जायचं लागला, त्याच्यामुळे ब्लॉग सुरू करू शकत नाही. आणि मी आणि पप्पा चाललो कोल्हापूरला. कोल्हापूर जातो आज मी दुसऱ्यांदा चालले, सेकंड ट्रिप आहे कोल्हापूरला. मागच्या वेळी गेलेले मित्रासोबत स्कूलची ट्रिप होती तेव्हा, आणि आता सेकंड ट्रिप आहे, त्याच्यामुळे खूप एक्साइटमेंट पण आहे, एक्झाम पण आहे, प्रेशर पण आहे, फिअर पण आहे, सगळं असं सगळं असा कॉम्प्लेक्स झालेला. त्याच्यामुळे ते कोल्हापूरला जाऊया, नंतर भेटा तुमका. आता बसमध्ये आहे सध्या तरी. नुकतेच पोचलो राधानगरीत. मी झोपानेले मस्त की फोंडा घाट पूर्ण. माका कसा त्रास होतो जरा थोडंफार, म्हणून मागे राधानगरीवर पोचलो नुकतेच. आणि आता मग पुढे जातो. आता जस्टच रंकाळ्यात उतरलेलो असो आम्ही, पप्पानी मी रंकाळ्यात उतरलो बसने आणि आता चाललो तलावावर चाललो आहे जरा रंकाळा लेक बघूसाठी. मी मागे येऊन बघून गेले तरी पण जरा परत जाऊया, मस्त मजा करूया. आता कोल्हापुरात इल्लो जो कधी नाही ते, त्याच्यामुळे जाऊन येऊया, फिरून येऊया. जस्ट तुम्ही बघू शकता पोचले शेवटी रंकाळ्यावर मस्त आहे की. आणि मागे तुम्ही बघू शकता रंकाळा लेक. आणि या साईडला तुम्ही र-, बघू शकता ते कन्स्ट्रक्शन चालू असा मागे, त्याच्यामुळे मागे इल्लो तेव्हा काय नव्हता आणि आता कन्स्ट्रक्शन चालू आहे. जस्ट तरी मी उभो आहे सध्या तरी. मागे तुम्ही बघून घ्या कोल्हापूरला जे होते मागे पिलर पिलर असा आणि त्या साईडला एक छोटासा देऊळ हा. तर खया तर माका तरी माहीत नाही कारण एक्झॅक्ट लोकेशन, कारण मी तरी नवीन नवीनच आहे त्याच्यामुळे. आणि खाली उतराक जागा सुद्धा असा, म्हणजे खाली उतरायची जिने असत, जिन्याने आपण खाली जाऊन बघूया सुद्धा काय असं. आता खाली जाऊन बघूया मस्तपैकी. बघा माझ्या मागे महादेव मंदिर, मग सांगितलं शंकराचं मंदिर असा, पाया बिया पडलो असा आणि खाली जाऊ वाटाती. चला तर मग आता थोडाफार फिरलो रंकाळा लेक, मागे बघू शकतास मस्त की रंकाळा लेक फिरलो थोडाफार. आणि आता चाललो अंबाबाईच्या दर्शनाक आणि मस्त की जाऊया जरा देवदर्शन पण करूया. इलो कधी नाही ते इलो देवदर्शन वगैरे सगळं एकदम करून घेऊया म्हटला. आणि आता जातो अंबाबाईच्या दर्शनाक. चला मग थंय गेल्यावर तुमका भेटते. फायनली we arrive गेलेला असं अंबाबाईच्या मंदिराकडे.
मंदिराचा भव्य दिव्य प्रवेशद्वार आमच्या समोर होता. तुम्ही बघू शकता एकदम भव्य दिव्य एकदम असं मनमोहक आणि एकदम कोरीव नक्षीकाम केलेला प्रवेशद्वार आमच्या समोर होता. आम्ही पाया पडलो आणि पुढे निघालो. पुढे निघतो तर तुम्ही बघू शकता चेकिंग मशीन पण होती. आणि मग पुढे गेलो आणि पुढे भाविकांची एकदम मस्त खूप जास्त गर्दी होती. सगळे इलेले देवदर्शनासाठी इलेले, आम्ही पण तसेच गेलो.
सगळीकडेच कार्यक्रम चालू असत, भाविकांची गर्दी पण असतात आणि आम्हीच त्याच्यात फिरतो असेच असेच म्हणजे दर्शनासाठी इलो, मी ब्लॉग करीत फिरते त्याच्यात. सगळीकडे भाविकांची गर्दी आहे.
भाविकांची खूप गर्दी असल्याने आमका मेन दर्शन मिळाका नाही, म्हणून आम्ही मुखदर्शनच्या लाईनकडे गेलो. मुखदर्शन करण्यासाठी आतमध्ये मी प्रवेश केलो आणि आतमध्ये मस्तपैकी एकदम तुम्ही बघू शकता कोरीव नक्षी दगडी दगडी नक्षीकाम केलेले खूप आधी पूर्वीच्या काळाचे खांब होते. एकदम मस्त वाटत होता, फील पण मस्त होतो, एकदम ॲस्थेटिक फील येत होतो. आणि समोर बघू शकता तुम्ही एकदम कोरीव मूर्ती केलेली आहेत. आणि मी दर अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची खूप जास्त गर्दी होती. आतमध्ये मोबाईल पण जास्त अलाउड नव्हते, त्याच्यामुळे मी थोडाफार तुमका ज्या दाखवू शकते तेवढाच व्हिडिओ फोटोज तेवढाच व्हिडिओ फुटेज काढू शकले. मागीर गणपती बाप्पांच्या पाया पडलो आणि अंबाबाईच्या पाया पडण्यासाठी आम्ही वळलो. सगळे भाविक अंबाबाईचे एकदम मनोभावे दर्शन घेत होते. तुम्ही बघू शकता समोर कोल्हापूरची अंबाबाई, एकदम पवित्र असं देवस्थान असा. आणि आम्ही पण पाया पडलो, मस्त वाटत होतं, एकदम मनात शांतता मिळत होती. आणि पाया पडून अंबाबाईकडे प्रार्थना केली की माझी एक्झाम चांगली जाऊन दे आणि एकदम असं मस्तपैकी वाटत होता, रिलॅक्स एकदम. कोल्हापूरच्या करवीर रहिवासी आई अंबाबाईचं मंदिर. आणि मंदिराच्या बाहेरच आल्यावर तुम्हाला एकदम मस्त व्ह्यू मिळतो आणि बाजूलाच खूप सारी अशी वेगवेगळ्या देवांची मंदिर आहेत, छोटी छोटी मंदिरं आहेत. आम्ही पाया पडलो तिथे पण आणि मग पुढे निघालो.
जस्टच मुखदर्शन घेऊन दक्षिण दरवाजान बाहेर पडतो. या साईडला मागे बघू शकता तुम्ही दक्षिण दरवाजा आणि या साईडला मंदिर आहे शंकराचा.
महादेवाच्या मंदिरात पाया पडलो आणि मग म्हटलं पुढे जाऊया. पुढे दक्षिण दरवाजात आम्ही पुढे निघालो आणि विचार होतो की पूर्ण त्या साईडचा पूर्ण एरिया आहे एक्सप्लोअर करायचो. आणि आता बघूया आज खूप काय काय एक्सप्लोअर करूचा, धम्माल करूचा.
भाविकांची खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आज तरी मुखदर्शनच घेऊ गावाला. पुढच्या नक्की येऊ, त्या दर्शन घेऊन जाऊ पूर्ण. आणि तरी मस्त वाटला, भारी आतमध्ये एकदम एकदम डिवोशनल फिलिंग येतात. त्याच्यामुळे मस्त सगळी गर्दी पण होती, खूप भाविक गेलेले खूप सारे. आणि आम्ही पण असं दर्शन घेतलो. आजचा पेपर मात्र तेवढं चांगलं म्हणजे एवढाच अंबा मातेकडे प्रार्थना असा.
अंबाबाईच्या मंदिरातनं बाहेर गेलो आणि त्याच्याच बाजूक असलेल्या एका दुसऱ्या देवीच्या मंदिरात गेलो. तिकडे मस्त की खांबावर तुम्ही बघू शकता एक असे मस्त की खांब उभे केले होते, एकदम काठ्यान टाईप उभे केले होते. आणि त्याचा काहीतरी अर्थ होतो, तो आम्ही काही ते माका एवढा काय माहीत नाही त्याचा. तुम्ही बघू शकता असे खूप देवाचे खांब असे उभे केलेले होते आणि काठी लावून ते सुद्धा. आणि बाजूक त्याच्या साईडला सगळे भाविक असे दर्शन घेत होते आणि या साईडला सगळी जनावरांची एकदम अशी मूर्ती होते आणि मस्त वाटत होते, एकदम एकदम झू टाईप फील येत होतं तिकडे.
आज महाप्रसाद होतो म्हणून आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी देवीचा महाप्रसाद जिकडे वाटप होता तिकडे गेलो. एकदम मस्तपैकी देवीचा महाप्रसाद आम्ही घेतलो. एकदम मस्त वाटत होता. सगळ्या देवीचा मंत्र पण चालू होता मागे आणि आम्ही त्यात आम्ही महाप्रसाद ग्रहण करीत होतो.
चला तर मग फायनली जेवण वगैरे झालेला, जेवण एकदम मस्त होता. आणि आता चाललो कोल्हापूरला, मेन कोल्हापूरमध्ये सी बी एसला. तिकडे पेपर आहे माझो, त्याच्यामुळे चाललो आता. आणि आता बघतोय जाऊन एक्झाम सेंटर वगैरे खंय आता बघू का. I T park रोडला कुठेतरी हा, ते बघ जाऊन चौकशी वगैरे करून बघते. आणि आता बस वगैरे पकडून आता रंकाळ्यात जाऊची तरी बस वगैरे पकडून आता मेन कोल्हापूरला जायचा. मस्तच एक्झाम झाली आणि एक्झाम सेंटरवरनं बाहेर पडले, मस्त वाटता. हे पण मस्त वाटत आहे, ए सी होतं त्याच्यामुळे ए सीत गार एकदम दोन तास एक्झाम. आणि आता सहा वाजले, सहा वाजून गेले आणि एक्झाम आता संपलेली आहे माझी. आणि आता परत चाललो रिटर्न तिकीट कणकवली. आणि कणकवली आता गाडी खायसून आधी बघूची लागते. कोल्हापूर मेन स्टेशनला येलो सी बी एसला. भूक लागली माका, ऑमलेट पाव. हा पेट पूजा करूया, नंतर मग जाऊया कणकवलीला जाऊचा. जवळ जवळ म्हणजे तीन तास होता. ऑमलेट पाव खाऊन झालेला तरी काय भूक भागा नाही, म्हणून आता परत सिक्स्टी फाय खाऊ गेले. सिक्स्टी फाय खाते आणि मग परत एका जाते. पप्पा व्हेज होते त्याच्यामुळे पप्पा त्या साईडला मागे ह्या खातात, पावभाजी खातात आणि मी सिक्स्टी फाय खाऊया आणि मग जाऊया कणकवली. पूर्ण पोटभर खाऊन मस्तपैकी. जस्ट तरी स्टेशनला सी बी एसला आणि मागे बघू शकतास गर्दी लया. गाडी कणकवलीची तर अडीच तास होत नाही, पाच वाजल्यापासून गाडीची होत नाही पुढची. आणि आता वाजले सात, सात वाजून गेले, सव्वा सात झाले. गर्दी किती असले विचार करा, गाडी लवकर धावून पकडू गई. बघूया चला गाडी येता काय. फायनली बस मिळालेली आहे आणि आम्ही चाललो परत मागे कणकवली. गर्दी खूप आहे, लगेच भरली बसल्या बसल्या बस गाडी पूर्ण खाली झालेली आणि आता गाडी पूर्ण भरली आहे. मागे पण बघू शकतास. फायनली कणकवलीत पोचलेलो असो. वाजले अकरा पस्तीस होऊन गेलेले आहेत. सध्या रात्र तरी झालेली आहे, रात्र होऊन गेली. कोल्हापूरपासून आज दिवसभर पूर्ण कोल्हापूरमध्येच गेलो आणि आता पोचलो अकरा पस्तीस, बॅक टू होम. मस्त गेलो.
किती मार्क मिळतील?
फायनली घरात पोचलेलो असे आणि आता अंथरूण पण घातलेला असा आणि आता झोपाची वेळा, तर झोपते. चला तर मग गुड नाईट. असेच जरा पुढे फिरले आता जरा पुढे पण आता जाऊचा काय बाहेर एंट्रन्स एक्झाम त्याच्यामुळे बाहेर जातले तेव्हा आपण थंय फिरतले. तर आपण तुमका दाखवूया, आपण मस्त की फिराया वगैरे, एंट्रन्स पण देऊया, एक्झाम्स पण देऊया, मजा पण तेवढीच करूया. तुम्ही माझ्यासोबत राहा फक्त आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोल्हापूरचे कोण आहेत त्यांनी तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आज कोल्हापूरला इल्ले, कोल्हापूरला तर कमेंट करणं तो बनता है. चला तर मग गुड नाईट, जय श्रीराम.
फायनली घरात पोचलेलो असे आणि आता अंथरूण पण घातलेला असा आणि आता झोपाची वेळा, तर झोपते. चला तर मग गुड नाईट. असेच जरा पुढे फिरलंय, आता जरा पुढे पण आता जाऊचा काय बाहेर एंट्रन्स एक्झाम्स त्याच्यामुळे बाहेर जातले, तेव्हा आपण थंय फिरतले. तर आपण तुमका दाखवूया, आपण मस्त की फिराया वगैरे, एंट्रन्स पण देऊया, एक्झाम्स पण देऊया, मजा पण तेवढीच करूया. तुम्ही माझ्यासोबत राहा फक्त आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोल्हापूरचे कोण आहेत त्यांनी तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आज कोल्हापूरला इल्ले, कोल्हापूरला तर कमेंट करणं तो बनता है. चला तर मग गुड नाईट, जय श्रीराम.